तर वैष्णवीचं तान्हं बाळ देण्यास नकार देणाऱ्या निलेश चव्हाण याच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर फरार झालेला निलेश चव्हाण याचा शोध सध्या पोलीस घेतात. निलेश चव्हाण हा करिश्मा हगवणे हिचा मित्र आहे. आपण पाहतोय निलेश चव्हाण. तर या निलेश चव्हाणकडेच वैष्णवीचं तान्हं बाळ होतं आणि हे तान्हं बाळ द्यायला कसपटे कुटुंबियांना नकार दिला होता निलेश चव्हाणनं. निलेश चव्हाण आता सध्या फरार आहे, त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि सध्या त्याचा शोध पोलीस घेत आहेत. तर या निलेश चव्हाणची सुद्धा पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे, पाहूयात. स्पाय कॅमेऱ्यानं स्वतःच्याच पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्याने चित्रित केलेले आहेत. अतिशय विक्षिप्त प्रवृत्ती आहे आणि दोन हजार एकोणीस साली वारजे पोलीस ठाण्यात निलेश चव्हाण याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल आहे. तर बेडरूमच्या सीलिंग फॅनला स्पाय कॅमेरा लावून आपल्या पत्नीचेच अश्लील व्हिडिओ तो चित्रित करायचा असं सांगण्यात येत आहे. तर एसीलाही स्पाय कॅमेरा निलेशनं लावला होता आणि यात काही आक्षेपार्ह व्हिडिओ त्याने रेकॉर्ड केले होते. शरीरसंबंधांचे व्हिडिओ स्पाय कॅमेरानं त्याने रेकॉर्ड केले होते. तर निलेशच्या लॅपटॉपमध्ये पत्नीला असे अनेक आक्षेपार्ह अश्लील असे व्हिडिओ सापडले होते आणि इतर मुलींसह शरीर संबंधांचे सुद्धा त्याचे व्हिडिओ त्याने बनवले होते. तर पत्नीनं जाब विचारताच निलेशनं चाकू दाखवून तिला धमकावलं सुद्धा होतं आणि तिचा गळाही दाबला होता. निलेशच्या पत्नीनं सासू सासऱ्यांना याबाबतची माहिती सुद्धा दिली होती. तर त्यानंतर उलट तिच्या सासू सासऱ्यांकडून तिचा छळ सुरू झाला आणि निलेशसह त्याच्या नातेवाईकांवर चौदा जून दोन हजार बावीसला गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे आणि निलेशच्या अटकपूर्व जामीन पुणे सत्र न्यायालयानं फेटाळलाय. तरी सुद्धा वारजे पोलिसांकडून निलेशला अभय देण्यात आलेला आहे. मोकाटच फिरतोय तो आणि अखेर मुंबई हायकोर्टाकडून निलेशला अटकपूर्व जामीन मिळाला आणि हा निलेश शशांकची बहीण करिश्मा हगवणे हिचा मृत मित्र आहे. तर निलेशचा बांधकाम पोकलेन मशीनचा व्यवसाय, बांधकाम क्षेत्रामध्ये तो कार्यरत आहे.